नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता चौथीमधील gungrahakraja हा पाठ बघितला. बडोदा संस्थानाचे अधिपती महाराज सयाजीराव गायकवाड यांच्याबद्दल आपण अधिक माहिती आज घेणार आहोत. सयाजीराव गायकवाड यांचा जन्म अकरा मार्च अठराशे त्रेसष्ट कौळाणे या गावी झाला, तालुका मालेगाव आणि जिल्हा नाशिक. महाराज श्रीमंत सयाजीराव गायकवाड हे त्यांचं नाव, पण खरं त्यांचं जन्मनाव होतं गोपाळराव काशीराव गायकवाड. हे इसवी सन अठराशे पंच्याहत्तर ते इसवी सन एकोणीसशे एकोणचाळीस सालादरम्यान बडोदा संस्थानाचे अधिपती होते. ते अत्यंत पुरोगामी वृत्तीचे होते. बडोदा संस्थानातील प्रजेच्या कल्याणासाठी केलेल्या कार्याकरता ते विशेषत्वाने ओळखले जातात. शिक्षण हा सर्व सुधारणांचा पाया आहे, हा विचार सयाजीराव महाराजांनी स्वीकारला. समाजाच्या सर्व थरापर्यंत शिक्षण पोहोचले पाहिजे यासाठी त्यांनी बडोदा संस्थानात प्राथमिक शिक्षण सक्तीचे व मोफत देण्याचा कायदा केला. त्यांनी अनेक गरीब व हुशार विद्यार्थ्यांना शिष्यवृत्त्या देऊन त्यांना उच्च शिक्षणासाठी आर्थिक मदत करून परदेशी पाठवले. गोरगरिबांची व दलितांची पिळवणूक पिळवणुकीतून सुटका केली. सर्व जाती धर्मातील मुलांना शाळांमध्ये प्रवेश देण्यास सांगितले. त्यांनी सार्वजनिक ग्रंथालयाचाही कायदा केला व वाचन संस्कृतीला प्रोत्साहन दिले. शेतीची प्रगती करण्यासाठी धरणे बांधली. शेतकऱ्यांची सावकारांकडून होणारी पिळवणूक थांबविली. लोकांच्या हाताला काम मिळाले पाहिजे यासाठी सयाजीरावांनी कापडाची गिरणी सुरू केली. अनेक उद्योगधंद्यांना प्रोत्साहन दिले. त्यांना देशाबद्दल प्रचंड प्रेम होते. महाराष्ट्रातील अनेक शैक्षणिक व सामाजिक संस्थांना त्यांनी मदत केली. सामाजिक परिवर्तनासाठी त्यांनी सत्तेचा वापर केला. त्यामुळे आपण समाजसुधारक म्हणून त्यांचा गौरव करतो. सयाजीराव एक आदर्श राजा होते. यांचा मृत्यू फेब्रुवारी एकोणीसशे एकोणचाळीसमध्ये मुंबई या ठिकाणी झाला. अशा या गुणग्राहक राजास माझे कोटी कोटी प्रणाम.